आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. जागतिक ग्राहक दिन साजरा. जिंतूर तालुक्यातील अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या वतीने जागतिक ग्राहक दिन मोठ्या उत्साहात साजरा 16 मार्च रोजी साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमास अध्यक्ष गुलाबराव शिंदे हे होते, तर प्रमुख पाहुणे माजी ग्रंथपाल चंद्रकांत गवडी, प्राचार्य राहुल वावडे यांची उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना नागरिकांनी ऑनलाईन खरेदीच्या मोहमध्ये पडू नये. अनेकांनी वास्तव्य जाहिरातीशी आमिष दाखवून तुमचे लोन मंजूर झाले आहे, तुम्हाला लॉटरी लागली आहे, तुम्हाला मोफत रिचार्ज मिळणार आहे म्हणून अनेक फसव्या ऑनलाईन लिंक पाठवून नागरिकांची फसवणूक केली जात आहे. याकडे सर्व नागरिकांनी सतर्क राहून आपली फसवणूक होऊ नये यासाठी आलेल्या लिंकवर आपली वैयक्तिक माहिती भरू नये असे आवाहन अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे अध्यक्ष मंचक देशमुख यांनी केले. यावेळी महिला अध्यक्ष आशाताई खिल्लारी, ग्राहक पंचायत सदस्य अनिता शिंदे, भागवत चव्हाण, महेश देशमुख, सचिन रायपत्रीवार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालक मंचक देशमुख यांनी केले. आभार प्रदर्शन महेश देशमुख यांनी केले. K1 Maharashtra बाबा राज के साथ जिंतूर.